नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
पाडळी रांजणगाव कब्रस्थान विकासाला गती, सरपंच विक्रमसिंह कळमकर व चेअरमन डी. बी. करंजुले यांचा मुस्लिम बांधवांकडून सत्कार. पाडळी रांजणगाव येथे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या कब्रस्थान विकासकामाला अखेर गती मिळाली असून यासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. स्थानिक गरज लक्षात घेऊन आमदार काशीनाथ दाते यांनी संबंधित प्राधिकरणांकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. गावचे सरपंच विक्रमसिंह कळमकर यांच्या प्रयत्नांना आणि सोसायटीचे चेअरमॅन डी. बी. आण्णा करंजुले यांच्या पुढाकाराला यश मिळत असल्याने मुस्लिम समाजात समाधान व्यक्त केले जात आहे. कब्रस्थानसह परिसरातील पीर बाबा देवस्थान परिसरात रस्ता, वीज सुविधा, स्वच्छता उपक्रम तसेच सौंदर्यकरणाची कामे करण्यात येणार आहेत. त्यामुळे पाडळी रांजणगाव येथील मुस्लिम बांधवांची दीर्घकाळाची मागणी पूर्ण होणार आहे. निधी मिळवून देण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची दखल घेत मुस्लिम समाजाच्या वतीने हुसेनभाई शेख, बशीर शेख, असीर शेख यांनी सरपंच कळमकर, चेअरमॅन करंजुले आणि ग्रामपंचायत सदस्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार केला. उपस्थित मुस्लिम बांधवांनी गावातील सर्वच धर्मियांना समान न्याय मिळावा, एकजूट वाढावी असा संदेश दिला. पाडळी येथे सरपंच विक्रमसिंह कळमकर यांचा सत्कार बबडूभाई शेख, बशीर शेख, मजर शेख, आर्यन शेख, असीर शेख, वासिम शेख, जोएब शेख यांनी विशेष करून केला. याप्रसंगी पंढरीनाथ उघडे पाटील, ताराचंद करंजुले, अशोक जाधव, मेजर सुधीर करंजुले, अमृत साठे, देवराम साठे, लक्ष्मण फौजी करंजुले, दिगंबर करंजुले, भीमराव साठे, कृषीभूषण आप्पासाहेब साठे, बाळासाहेब करंजुले, कांतीलाल बापू उबाळे यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच विक्रमसिंह कळमकर म्हणाले की, गावातील प्रत्येक घटकाचा विकास हा आमचा ध्यास असून कब्रस्थान विकासाचे काम प्राधान्याने पूर्ण केले जाईल. गावातील विविध समाजातील समस्या सोडवण्यासाठी आमदार काशीनाथ दाते यांच्याकडे व शासन स्तरावर आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहणार आहोत.